हाय नमस्कार. तर चला भावा बहिणींनो, जेवण करायचंय आता. हो का, आता चुलीवर स्वयंपाक केला, आताशी आवरलं सगळं. <laughs> आता आहे ना जेवायला सुद्धा अवसान नाही राहिलं. अव काय सांगायचंय, लावू नको बर का, बदलू नको. तर मस्तपैकी बेत बनवला आज जेवणाचा आपण. टमाटा चटणी, परत तुम्हाला सांगते, दाखवते तुम्हाला. ही भोपळा हिरव्या मिरचीचा, ही पियाने बनवला इथं गॅसवर, पिऊने बनवलाय गॅसवर तो भोपळा. आणि इथं टमाटा चटणी. हो का. चला आता जेवायचंय भाऊ बहिणीनो. चपात्या केल्या मी, काय चुलीवरच केल्या चपात्या. तर चला पोरीनो, होय ग, चला घेऊन जेवायला चला. तर लय उशीर झालाय जेवायला भाऊ बहिणीनो, उरकता करता ह्यो टाइम झाला, काय सांगायचंय. ते काय दाजींला तुमच्या चुली इजवायला लावली मी. आताच घरात आली, पाट फनफन करायला लागलं पार. ती राहू द्या, ती चूल त्या ती कशाला इजावत, त्याला तवा लावून ठेवा. हा चला आता जेवायला, मस्तपैकी जेवण करू आता, पोट भरून टीव्ही बघत टीव्ही बघत. पुरीनो, अपूर्वा शिवने जा घेऊन ये, चला जेवायला. हो का, दमून गेल्यावाने गेलोया, काय सांगायचंय. टमाटा चटणी केली मस्तपैकी. जा शिवण्या तू बी आणू लाग, पळ टोपलं ही भांडी फिंडी पळ. तुला तर वाटतंय मी अजून बाळावते तर आहे का काय कोणास ठाव, म्हणून मग चांगली पुरींच्या ते दुसऱ्या पुरींला सगळं आणायला लावती, करायला लावती जरा. हा भांडी आणायची, टोपला आणायचं, ती तर येईल ना तुला, का जेवण बनवून घेऊन यायचंय का? ऐकत नाही पूर, तरी जरा बडबड केल्यावर ऐकते त्या भाऊ बहिणीनं. लईच दमल्यावर झाली आज, काय सांगायचंय. दाखवते तुम्हाला भात पण ती सकाळचा केलेला घेऊन ये. भोपळा हिरव्या मिरचीचा केलाय, डाळ टाकून. तोंडाला पाणी सुटलं भोपळा बघून.
आयो.
दाजी दमलं तुमचं लय. काय करणार, दाजी बी दमून गेलं, दमून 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 गेलं.
चला घरचंच परपंचासाठी जटायचं चाललं, दुसरं काय राव. येऊ का मग?
ते का ते पुरीनं मी आहे ना मालिका लावले लगेच बघायला.
ए बंद करती, जेवायचं नाही तुला?
नाही, तिला जेवायच द्यायचं नाही आज.
ती बंद करती.
बस बस तशीच.
जाय पोळ ती लोणचं जा.
दाखवते तुम्हाला काय काय देत आहे भावा बहिणीने.
टमाट्याची चटणी एक नंबर दिसती गड्या.
ही टमाट्यात चटणी केली आहे, चुलीव केली मी. ती रोट्या आहेत हो का, हो
बसा पूर्ण चला.
आहे का टमाटा चटणी.
टमाट्याची चटणी घ्यायला चमचा नाही आणला का बारका?
चपातीनं घ्या ना, पाचशे भांडी काय भरवता. हो का, ही डाळ टाकून भोपळा केलाय. चला बसा जेवायला.
बसा जेवाय सगळ्यांनी चला. शिवने अरे चल, तोंडाला पाणी सुटलंय बरं का माझ्या.
करा करा चालू करा. चट घेते लागल तर ज्याला ए जा घ्या आप आपलं, चला खायला.
बाबा ते ताटलं. मला एक ताटले दे ना त्याच्यातलं.
तिला घे
चला भावा बहिणीनं, हो का चाललं चालू झालं आमचं जेवण आता.
सगळ्यांनी. काय धावपळ केली म्हणून
ह्याच्यात भात दे.
उरकलं.
ती लोणचं घेण्याची पद्धत. तुम्ही चार चार पाच पाच फोडी काढता आणि एक फोड घेता आणि बाकीचे फेकून देता. काय आहे नेमकं ही? हा हा
एकच पोट घेतली.
आता पिलतीत मी बघती या ह्याच्यात असं पिया ते रोट्या केलेले ह्याच्यात ठेव. चला भाऊ बहिणीनं जेवायला. टोम्याला आधीच भाकर टाकली बाहेर.
बस.
तो काय आहे ना टोम्या बाहेर असतो ना तिथं बसलेला.
थोडं
ते भोपळा
ती बघायच्या ना जेवण सगळं नाही पोरगी.
आणि ती माकडा बोकडाचा खेळ बघत बसती यार. तरा
तू मला कशी मालिका आवडते तशी मला ते आवडतं.
टमाटर चटणी.
माकडा बाकडा.
हा.
चांगली झाली का टमाटर चटणी?
हा.
नुसता भात खाते काय? चला बा बहिणीन जेवायला. लय उशीर झाला जेवायला, काय सांगायचं.
किती वाजले असतील आता?
साडे दहा वाजले.
आता सगळं आवरून घेतलं नाही तर पाट परत सगळं उठून परत जुळत बसायचं जावा येते.
लय हे झालं असतं,
हम्म?
लय त्याला झालं असतं.
मग काय आता काय सकाळी उशिरा उठलं तर काय अडचण आहे काय?
टमाटा चटणी ह्याच्यावर लगेच झाकण टाकायचं ना भोपळ्यावर ह्याच्यावर.
खायचं ते जातात.
हम्म.
मला झोप लागली.
हम्म?
हम्म. झोप लागली म्हणते. आता जेवण करून ढाल तलवार नाही घेऊन जायचं, झोपायचंच आहे. होय गो, झोपायचंच आहे ना.
हम्म. मग काय?
तरी खरडा करायचा होता मला, पण म्हणलं आता नाही, ताकदच नाही माझी काय करण्याची. हम्म हम्म.
पाणी दे.
हम्म?
तू ना तू का नाही टमाटा चटणी घेतली?
मग जेवलेले मी.
जेवली होती.
हम्म.
असं वाटतंय कवा गप्पा गप्पा खाऊन झोपत मेगावी जावे, पण नाही, घडीभर मालिका बघत बसणार. पोटभर जेवा. हम्म?
हम्म.
उद्या शाळा उघडी आहे का तिथे? तुम्ही काय म्हणता उद्या जायचं मला?
तिथं ती डोमासाहेब काढायला शेतात कागदपत्र द्यायची ना,
हम्म.
मग ती शाळा चालू होस तरी निघेल ती. त्याच्या वाचूनच राहिले ना काही.
पाहिजे.
बर.
पाणी.
भात देते ना, सकाळी केला होता, अपूर्वानेच केलता. तुम्हाला काय पाहिजे?
तुमचं दाजी म्हणत होते तिखटाचं कर भोपळा. मी म्हणलं करू द्या हिरव्या मिरचीचा.
हिरव्या मिरचीची भारी लागते.
हम्म. त्यांना नाही लय हिरव्या मिरचीचं कालवण खाऊ वाटत.
चांगलं झालं की.
मग तिखटाचा नसता झाला एवढा चांगला, म्हणजे एवढा हिरव्या मिरचीचा भात लागतो सुका.
हम्म.
भाता भात तर लय भारी लागतो.
हम्म.
हम्म. चला भाऊ बहिणीनं, मग चाललंय आता सगळ्यांचं जेवण. खातो पितो आणि निवांत आता आराम करतो. काय
हम्म.
बाय बाय सगळ्यांना. टी व्ही बघतो आता घडीभर.